नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सरोजने आपल्या घराची पारंपरिक साडी ही कलाला नेसायला देते आणि आपण पाहतो दोघी सासूना एकसारख्या साड्या घालून मंगळागौरीच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. त्यावेळेस सरोज ही हात पकडते आणि त्यावेळेस अद्वैत, कला, कलाची आई आणि आबा हे अतिशय आनंदित होतात. त्यानंतर आपण पाहतो स्पर्धेमध्ये वेगवेगळे खेळामध्ये कला व सरोज सहभागी होतात आणि त्यावेळेस आपण पाहतो नयना व रोहिणीला मात्र अतिशय राग आलेला असतो आणि त्या दोघीजणी एक प्लॅन बनवतात आणि त्या प्लॅननुसार ज्या वेळेस सरोज आणि कला ही खेळामध्ये खेळ खेळत असताना तेव्हा नयना जाणीवपूर्वक सरोजला धक्का मारते आणि सरोज ही खाली पडते, तेव्हा तिच्या कमरेमध्ये जोरात दुखू लागते आणि त्यावेळेस कला ही अतिशय घाबरते आणि विचारते, सरोज मॅडम तुम्ही ठीक तर आहात ना? आणि आपण पाहतो सरोजला व्यवस्थितपणे उठता येत नाही आणि त्यावेळेस अद्वैत आणि घरातील सर्वजण अतिशय घाबरतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये रोज उरलेल्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊ शकतील का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.